चेहऱ्यावरील डाग दूर करण्यासाठी आणि डोळ्यांखालील काळी वर्तुळे कमी करण्यासाठी बटाट्याचा वापर बऱ्याच दिवसांपासून केला जात आहे. बटाट्याचा रस डोळ्यांभोवती लावल्याने डोळ्याची सूज कमी होते. चेहऱ्याची चमक वाढवण्यासाठी आणि त्वचा घट्ट करण्यासाठी बटाट्याचा फेस पॅक घरी कसा बनवायचा ते जाणून घेऊया. बटाटा अंडे फेस पॅक. बटाटा आणि अंड्याचा फेस पॅक लावल्याने चेहऱ्यावरील छिद्र घट्ट होतात. अर्ध्या बटाट्याच्या रसात एक अंड्याचा पांढरा भाग मिसळा. ते चेहऱ्यावर आणि मानेवर लावा आणि वीस मिनिटे राहू द्या. नंतर चेहरा साध्या पाण्याने धुवा. तुम्हाला लगेच फरक दिसेल. बटाटा हळद फेस पॅक. बटाटा आणि हळद फेस पॅकचा नियमित वापर केल्याने त्वचेचा रंग स्वच्छ होऊ लागतो. अर्धा बटाटा किसून त्यात चिमूटभर हळद घालून चेहऱ्याला लावा आणि अर्धा तास तसंच राहू द्या. नंतर पाण्याने चेहरा स्वच्छ करा. आठवड्यातून एकदा हा फेस पॅक लावा. बटाटा मुलतानी माती फेस पॅक. हा फेस पॅक केवळ तुमची त्वचा उजळ करण्यासाठीच नाही, तर मुरुमांचा प्रवण त्वचेची जळजळ कमी करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. हा फेस पॅक बनवण्यासाठी अर्ध्या बटाट्याची सोलून न काढता त्याची पेस्ट तयार करा आणि त्यात तीन ते चार चमचे मुलतानी माती आणि काही थेंब गुलाबजल टाकून पेस्ट तयार करा. आता ही पेस्ट तुमच्या चेहऱ्यावर आणि मानेवर लावा आणि तीस मिनिटे राहू द्या. या पॅकमुळे तुमची त्वचा चमकदार होते. बटाटा आणि दुधापासून बनवलेला फेस पॅक. अर्धा बटाटा सोलून त्याचा रस काढा. त्यात दोन चमचे कच्चे दूध घालून चांगले मिसळा आणि कापसाच्या मदतीने चेहरा आणि मानेला लावा. त्यानंतर वीस मिनिटांनी धुवून द्या. आठवड्यातून तीन वेळा लावल्याने चेहऱ्यावर फरक स्पष्टपणे दिसून येईल.